कोल्हापूरकरांच्या एकजुटीपुढं अखेर वनतारा प्रशासन झुकलंच. कोल्हापुरातील जनतेच्या तीव्र आंदोलनानंतर महादेवी हत्तीण परत कोल्हापुरात येणार आहे. नांदणी मठाची लाडकी माधुरी हत्तीण, जी वनतारा हत्ती संगोपन केंद्रात हलवण्यात आली होती, तिच्या पुनरागमनाचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. बुधवारी कोल्हापुरात झालेल्या महत्त्वपूर्ण संयुक्त बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला. वंताराचे मुख्य कार्यकारी अधिकारी विहान करणी, मठाधिपती, राज्य सरकारचे प्रतिनिधी आणि राजू शेट्टी, आमदार यड्रावकर, राहुल आवाडे, निवेदिता माने यांच्या उपस्थितीत ही ऐतिहासिक बैठक पार पडली. विहान करणी यांनी जाहीर केलं की महादेवीला वंतारामध्ये जशा सुविधा होत्या, त्या सर्वच सुविधा नांदणीतही दिल्या जातील आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात संयुक्तपणे पुनर्विचार याचिका दाखल करणार आहोत. उद्योगपती अनंत अंबानी यांचंही यामध्ये महत्त्वाचं योगदान होतं. कोल्हापूरकरांच्या भावना दुखावणारं कोणतंही वर्तन वंताराकडून होणार नाही, याची त्यांनी हमी दिली आहे. या लढ्यात सर्वसामान्य कोल्हापूरकरांचा मोठा सहभाग होता. सोशल मीडियावरून, रस्त्यावरून, गावोगावी उठलेली लाट ही अखेर निर्णायक ठरली आणि म्हणूनच माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, हा विजय कोल्हापूरच्या जनतेचा आहे. या निर्णयानंतर कोल्हापुरातील दिगंबर जैन बोर्डिंगमधील विद्यार्थ्यांनी राजू शेट्टी यांना खांद्यावर उचलून जल्लोष केला. परिसर घोषणांनी दणाणून गेला. हे दृश्य कोल्हापूरच्या संघर्षशील आणि भावनिक एकतेचं प्रतीक ठरलं. महादेवी हत्तीण आता पुन्हा आपल्या कोल्हापुरात येणार आहे. तिचं घर नांदणीत पुन्हा सजणार आहे आणि यामागे आहे कोल्हापूरच्या जनतेचा अभूतपूर्व संघर्ष.